तर मनसेच्या राज्यभरातील आंदोलनाविरोधात गुणरत्न सदावर्ते आक्रमक झाले. सदावर्ते यांनी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेत राज ठाकरेंविरोधात तक्रार दाखल केली आहे. राज ठाकरेंसह मनसैनिकांवर सुद्धा कारवाई करण्याची मागणी गुणरत्न सदावर्ते यांनी पोलीस आयुक्तांकडे केली आहे. तर Maharashtra त मराठीचा आग्रह करणं चुकीचं नाही, मात्र कायदा हातात घेतल्यास कठोर कारवाई करणार असल्याचा इशारा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेला आहे.
संविधान संरक्षणाकरिता, संविधानिक हक्काच्या संरक्षणाकरिता राज ठाकरे सारख्या राजकीय धूळ धूळ उडवणाऱ्या व्यक्तीच्या संघटनेने जे काही Maharashtra मध्ये Maharashtra ला वेठीस धरायचं चालवलंय, stop that, full stop.
Maharashtra मध्ये मराठीचा आग्रह करणं हे चुकीचं नाही. तो आग्रह कोणीही करू शकतं, केला तरी त्यात काही वावगं नाही. पण असा आग्रह करताना कायदा हाती घेणं चुकीचं आहे. कायदा जर हाती घेतला गेला तर कडक कारवाई केलीच जाईल.